परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन एकतीस जुलै. नाम मुखामध्ये येणे हे भाग्य. नाम मुखामध्ये येणे हे भाग्य. नामामुळे जे पुण्य प्राप्त होते तेही भाग्य. नामस्मरणाने शुद्ध पुण्य लाभते. शुद्ध पुण्य याचा अर्थ ज्या पुण्याने परमात्म्याशी एकरूपता साधते असे पुण्य. नामस्मरणाचा हा महिमा आहे. नाम घेत असताना वृत्ती अंतर्मुख होणे, नाम घेणाऱ्याला परमात्म सुखाचा अनुभव येणे हे परमभाग्य आहे असे मला वाटते. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, अनंत जन्मांचे तप एक नाम. अनंत जन्मांच्या तपाने नाम मुखामध्ये येते. अत्यंत भक्तिभावाने परमात्म शरण होऊन केलेल्या नामजपाने सर्व उपासना मार्ग किंबहुना आपले सारे जीवनच सुगम होते. साधकाला बाकी उपासना एक वेळ सोपी वाटते, पण व्यवहारात कर्मात उतरले की आत्मबोध टिकवणे, शांती समाधान टिकवणे अवघड जाते. आपल्या वाट्याला आलेले कोणतेही कर्म नामस्मरणासहित झाले तर मात्र शांती समाधान टिकते असे लक्षात येते. अशा नामस्मरणामुळे अंतःकरणाला पावित्र्य येते आणि आपली सर्व कर्मे सुगम होतात. त्यामध्ये कुठला अडथळा अडचण राहत नाही. कर्मांमध्ये अडथळा असतो तो वासनेचा, कामनेचा, स्वार्थाचा, मत्सराचा. नामाच्या योगाने सर्व व्यवहार सहज सुलभ होऊन जातात. ही अनुभवण्याची गोष्ट आहे. खरोखरच नामस्मरणासहित केलेल्या सगळ्या गोष्टी पावन होतात. असे नाम कसे घ्यायचे हे तुम्हाला सांगतो. तुम्ही नाम घ्यायला बसलेले आहात तर नाम घेत असताना आपण स्वरूप सुखालाच प्राप्त व्हायचे अशा तरल भावनेने व निश्चयाने प्रत्येक नाम घ्यायचे असे करणे शक्य आहे. फक्त तसा निश्चय हवा. समजा तुम्हाला पंधरा मिनिटे वेळ आहे आणि नाम घेणार आहात तर शांत बसावे. परमेश्वराला, सद्गुरूंना आदरपूर्वक नमस्कार करावा. डोळे मिटून सावकाश आपलाच आपल्याला ऐकू येईल अशा प्रकारे नामोच्चार करावा. बाकी काही आठवू नये. एकतानतेने नाम घेत असताना पाठोपाठ मनाचा लय व्हावा आणि किंचित काळ आपण तो अनुभवावा.
या लयाच्या ठिकाणीच स्वरूप सुख आहे. स्वरूप सुख अनुभवासी येते त्यावेळी मनाचा लय तुलनेने कितीतरी अधिक काळ घडतो. असे नामस्मरण हे आपल्या सगळ्या वृत्ती नामावर आणि नामाच्या योगाने स्वरूपावर यायला कारण व्हावे. त्यासाठी प्रथम बाहेर फिरणाऱ्या सगळ्या वृत्ती आवरून नामावर केंद्रित करा. अन्य विचार येऊच द्यायचा नाही. प्रयत्न करा, तुम्हाला ते नक्की जमेल. नाम परमात्म्याचे आहे. सच्चिदानंद स्वरूप परमात्म्याचे स्मरण होते आहे आणि अंततः हा नाम घेणारा जो मी, त्या मीला हा परमात्मबोध होतो. मी परमात्म्यामध्ये नामाच्या योगाने मिसळून जातो. ओम रामकृष्ण हरी अथवा कोणतेही तुम्हाला आवडते, तुम्ही नेहमी स्मरण करता ते नाम घ्या. कोणाला सद्गुरूंनी ओम नमः शिवाय, दत्त दत्त श्री दत्त दत्त अशा प्रकारे कोणते नाम दिले असेल तर ते नाम घ्या. नाम घेता घेता आत अंतःकरणात मात्र वळून पहा. एखादी अवांतर वृत्ती उठत असेल तर तिला बाजूला सारा. नामाखेरीज सर्वच अन्य वृत्तींचा लय होऊ देत. वृत्ती नामावर केंद्रित झाली आहे आणि परमात्म्याशी एकरूपता साधली आहे. थोडे थांबून परत नामाचा उच्चार. हळूहळू वृत्ती नामाशी एकरूप होते, पुढे ती लय पावते. वृत्तींचा लय झाला की तिथे सुख ठेवलेलेच आहे. नाम घेता घेता आपण असे सुखरूप होतो. जीवनात आपण अनेक सुखे अनुभवतो, पण नामस्मरणाचे, उपासनेचे सुख निरतिशय आहे, शाश्वत आहे. ते आपण जरूर अनुभवावे, म्हणजे सारेच जीवन सहज सुंदर होते. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.